नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फड फड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फड फड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. विठ्ठल माझी बहीण भाऊ, विठ्ठल माझी माय. विठ्ठल माझी बहीण भाऊ, विठ्ठल माझी माय. युगे 28 विठेवरी उभा दाखवितसे पाय. युगे 28 विठेवरी उभा दाखवितसे पाय. भक्त संकटी येता धावे दीनांचा कैवारी. भक्ता संकटी येता धावे दीनांचा कैवारी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेमध्ये स्नान करिता पाप ताप सरते. पंढरीचा हा राजा होता तहान भूक हरते. चंद्रभागेमध्ये स्नान करिता पाप ताप सरते. पंढरीचा हा राजा पाहता तान भूक हरते. सुखदुःखाच्या सुटती गाठी पुण्यता जन्मांतरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. दिनदुबळ्याच्या सुखा सवंगडी विठ्ठल लेकुरवाळा. दिनदुबळ्यांचा सखा सवंगडी विठ्ठल लेकुरवाळा. एका तुका ज्ञाना नामा संत जाहले गोळा. एका तुका ज्ञाना नामा संत जाहले गोळा. हरिनामाचा झेंडा फडकला, हरिनामाचा झेंडा फडकला वैकुंठच पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. फडफड करीते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली तुकाराम. धन्यवाद.